नमस्कार मंडळी, तर आज आपण मळलेली गव्हाची कणिक तव्यावर भाजून मस्त असा पोटभरीचा राजस्थानमध्ये पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा हा स्पेशल पदार्थ बनवतोय. पोट भरेल पण मन भरणार नाही एवढा चवीला जबरदस्त, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी सर्वात अगोदर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. आता ही फोडणी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी सोललेला मटार घालायचा आहे. आता हा मटार आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा मटार चांगला मिक्स करून झालेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि याला दोन मिनिटे चांगलं वाफवून घेऊया. दोन मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मटार वाफवून छान असा मौसूद झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झालेले आहेत. त्यानंतर इथे मी चार उकडलेले बटाटे घेतले आहेत, ते हाताने छान असे कुस्करून घेतलेत, यामध्ये घालूया. आता हा कुस्करलेला बटाटा आपल्याला मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे हा बटाटा आपला मसाल्यामध्ये चांगला परतून झालेला आहे. आपली ही बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलंय. आता यामध्ये आपल्याला एक वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ यामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी मसूर डाळ घेऊया आणि त्यानंतर अर्धी वाटी उडदाची डाळ यामध्ये घ्यायची आहे. आता ह्या सगळ्या डाळी आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि कुकरमध्ये काढून घेऊया. डाळ आपली स्वच्छ धुवून कुकरमध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया आणि एक चमचा तूप घालायचंय. त्यानंतर कुकरला झाकण लावायचंय आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी परातीमध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचंय. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. त्यानंतर तीन चमचे बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर पाव चमचा खायचा सोडा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर दोन चमचे साजूक तूप यामध्ये घालायचं आहे. आता हे तूप आपल्याला पिठाला चांगलं चोळून लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपलं हे तुपाचं मोहन पिठाला चांगलं चोळून लावून झालेलं आहे. हे बघा पिठाची आपल्या चांगली अशी मूठ वळतीये, म्हणजे आपलं हे मोहन पिठाला चांगलं लागलं गेलं आहे असं समजायचं. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे आणि आपण पुरीला जशी कणिक मळतो ना घट्ट, अगदी तशीच कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही कणिक मळून झालेली आहे. हे बघा इतकी घट्ट मी मळून घेतलेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि ही कणिक आपण दहा मिनिटे चांगली मुरू देऊया. तर इकडे आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर गॅस मी बंद केला. आपण आता हा कुकर पूर्णपणे थंड होऊ देऊया. कुकर थंड झाल्यानंतर त्यावरचं मी झाकण काढलं तर तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ छान अशी मऊसूद शिजलेली आहे. हे बघा, तर चमच्याच्या साहाय्याने ह्या डाळीला आपल्याला चांगलं घोटून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही डाळ घोटून झालेली आहे. तर ही डाळ आपली जास्त घट्ट आहे, हे बघा, त्यामुळे यामध्ये मी एक ते दीड ग्लास गरम पाणी घालतीये. पाणी घालून झालं की डाळ आपण मिक्स करून घेऊया. तर पाणी आपल्या डाळीमध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता ह्या डाळीला फोडणी देऊन घेऊया. त्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर एक गड्डी किसलेला लसूण यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे यामध्ये घालूया. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत यात घालायच्या. आता हे सर्व साहित्य आपण अर्धा मिनिट चांगलं परतून घेऊया.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपण यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. कांदा आपला चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपण पाव चमचा हिंग घालूया. हिंग घालून झाला की हा कांदा आपल्याला मौसूद होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. नंतर यावर थोडंसं मीठ घालायचं आहे. तर एक लक्षात ठेवायचं आहे, मीठ आपण अगोदर डाळ शिजताना घातलं होतं त्यामुळे बेतानच घालायचं आहे. आता हा टोमॅटो देखील आपण मौसूद होईपर्यंत चांगला परतून घेऊया. तर इथे आपला टोमॅटो चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. आता हे सगळे मसाले आपल्याला एक ते दीड मिनिटं चांगला परतून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला शिजलेली डाळ घालायची आहे. त्यानंतर ही घातलेली डाळ आपल्याला मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. डाळ आपली मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून झाली की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही डाळ दोन ते तीन मिनिटं चांगली उकळून घ्यायची आहे. डाळ आपली चांगली उकळली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आज आपण राजस्थानी पारंपरिक dal bati बनवतोय. तर इथे आपली ही डाळ बनवून तयार झालेली आहे. बाटी बनवायला घेऊया. तर इथे आपली बटाट्याची भाजी देखील थंड झालेली आहे. आपण आता याचे गोळे तयार करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्या बटाट्याच्या भाजीचे गोल गोल गोळे बनवून तयार झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता चपातीप्रमाणे यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हातावर याला छान असं गोल करून घेऊया. आपला हा गोळा गोल करून झाला की याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला भाजीचा गोळा भरून घ्यायचा आहे. तर तयार केलेला बटाट्याच्या भाजीचा गोळा यामध्ये आपण भरून घेऊया. त्यानंतर याच्या कडा आपल्याला जुळवून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने.
त्यानंतर इथे आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हा गोळा आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बाट्या तयार करून घेऊया. तर इथे आपल्या बाट्या तयार आहेत. आपण आता ह्या भाजून घेऊया. तर आज आपण ही बाटी तव्यामध्ये भाजतोय, त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. तर सुरुवातीला हा तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. तवा आपला चांगला गरम झाला की त्यावर आपल्याला अशा पद्धतीची जाळी ठेवून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे अशी जाळी नसेल तर स्टँड ठेवलं ना तरी सुद्धा चालेल. आता ह्या जाळीवरती आपल्याला तयार केलेल्या बाट्या ठेवून घ्यायच्या. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीची वाटी मी यावर ठेवून घेतेय. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला बाट्या दोन्ही बाजूने छान अशा सोनेरी रंगावर भाजून घ्यायच्या. पाच मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर ह्या बाट्या आपल्याला फिरवून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने. आता अशाच आलटीपलटी करत आपल्याला ह्या बाट्या सगळ्या बाजूने छान अशा सोनेरी रंगावर भाजून घ्यायच्या. यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या बाट्या सगळ्या बाजूने छान अशा अलटीपलटी करत भाजून झालेल्या आहेत. मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. हे बघा, आणि तुम्ही बघू शकता आपल्या बाटीला छान असे क्रॅक्स गेलेले आहेत, म्हणजे आपली ही बाटी आतपर्यंत चांगली भाजलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. तर ही बाटी भाजण्यासाठी मीडियम फ्लेमवरती मला पंधरा ते वीस मिनिटं लागलेली आहेत. आपण आता ही बाटी काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही बाटी वरनं छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि आतमधनं छान अशी खुसखुशीतही झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं साजूक तूप भरायचं आहे. तर राजस्थानमध्ये ह्या बाट्या ना तुपामध्ये बुडवून काढतात, पण आपल्याकडे एवढं तूप खाल्लं जात नाही, त्यामुळे यावरती मी चमच्याने तूप घालतीये. तर इथे आपली राजस्थानची पारंपरिक भरीव दाल बाटी बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.